हॅलो गाईज, मी बोलत आहे डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या वतीने आणि आज आपण उपचाराबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने हजारो पुरुषांच्या आयुष्यात नवा आत्मविश्वास, नवी ताकद, नवं समाधान आणलं आहे. आणि आपला आजचा विषय आहे पी शॉट्स नंतरचे परिणाम आणि अगदी पहिल्या आठवड्यापासून अनुभवात होणारे बदल. सर्वात आधी तुम्हाला डॉक्टर उमेश मुंदडा आणि त्यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकबद्दल थोडंसं सांगते, कारण हे सगळं मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगतीये. त्यांचा सगळा सोर्स आहे डॉक्टर उमेश मुंदडा. ते महाराष्ट्रातील नामांकित क्लिनिकल Sexologist असून एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून ते पुरुष आणि स्त्रियांच्या लैंगिक आरोग्यासाठी कार्यरत आहेत. चाळीस वर्षांहून अधिक अनुभव, अत्याधुनिक उपचार पद्धती आणि हजारो समाधानी रुग्ण हे त्यांच्या कार्याचं वैशिष्ट्य आहे. त्यांची क्लिनिक्स मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये आहे, तर मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरला आणि शनिवारी रविवारी मुंबई, पुणेच्या रुग्णांना भेटतात. आशाकिरण क्लिनिकची खासियत म्हणजे स्वच्छता, गोपनीयता आणि प्रत्येक रुग्णाला दिली जाणारे वैयक्तिक मार्गदर्शन. आता येऊया मुद्द्यावर. पी शॉट्स हा नेमका काय आहे आणि त्याचे परिणाम कसे जाणवतात? तर पी शॉट्स हा एक नॉन सर्जिकल, सुरक्षित आणि नैसर्गिक उपचार आहे. यात तुमचा स्वतःचा रक्तातला प्लेटलेट रिच प्लाझ्मा म्हणजेच पी आर पी वेगळं करून ते लिंगाच्या ऊतीमध्ये दिलं जातं. या प्लेटलेट्समध्ये असणारे ग्रोथ फॅक्टर्स ऊतीची दुरुस्ती, पुनर्निर्मिती, रक्तपुरवठा वाढवण्याचं काम पी शॉट्स घेतल्यानंतर पहिल्या आठवड्यात काही सूक्ष्म बदल जाणवू लागतात. काही रुग्णांना पहिल्याच काही दिवसात फरक जाणवतो, तर काहींना थोडा वेळ लागतो. हा काळ म्हणजे जणू मोबाईल चार्जिंगला लावल्यावर बॅटरीची टक्केवारी हळूहळू वाढते ना, तसा असतो. रक्तपुरवठा थोडा सुधारतो, इरेक्शन अधिक घट्ट आणि टिकाऊ वाटू लागतं. पण अजूनही ही सुरुवातच असते. घाई करून निर्णय घेण्याचा हा टप्पा नसतो. जसा दुसरा, तिसरा आणि चौथा आठवडा सुरू होतो तसा बदल अधिक स्पष्ट दिसायला लागतात. जसे एखाद्याने जिम सुरू केलं आणि पहिल्या महिन्यानंतर स्नायूमध्ये थोडी स्पष्टता दिसायला लागते ना, अगदी तसंच. इरेक्शनचा कालावधी वाढतो. सकाळी उठल्यावर नैसर्गिक इरेक्शन अधिक ताकदीचं होतं आणि स्टॅमिनामध्ये सुधारणा जाणवते. अनेक रुग्ण सांगतात की या काळामध्ये त्यांचा आत्मविश्वास खूप वाढतो आणि जोडीदारासोबत नातंही पूर्वीपेक्षा चांगलं होतं. पाचवा ते आठवा आठवड्यामध्ये पोहोचल्यानंतर पी शॉट्सचा खरा गोल्डन पिरियड सुरू होतो. यावेळी ऊतीमध्ये पुनरुत्पादन सुरू झालेलं असतं, रक्तपुरवठाचा सर्वोच्च पातळीवर पोहोचलेला असतो आणि याचा थेट परिणाम इरेक्शनच्या ताकदीवर, कालावधीवर आणि नियंत्रणावर दिसतो. अनेक रुग्ण या टप्प्यात सांगतात की त्यांचा पूर्वीपेक्षा परफॉर्मन्स सुधारला आहे, हे जणू एखादं जुनं इंजन सुरू सर्व्हिस झाल्यानंतर होतं ना, नव्याने स्मूथ चालायला लागतं, तसंच काहीतरी. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे पी शॉट्सचे फायदे केवळ काही आठवड्यापुरतेच मर्यादित राहत नाही, तर योग्य आहार, व्यायाम आणि आरोग्यदायी जीवनशैली ठेवली तर हे फायदे अनेक महिने टिकतात. शिवाय हा उपचार नैसर्गिक असल्यामुळे साईड इफेक्टचा धोका हे जवळपास नसतोच. गाईज, पी शॉट्स हा फक्त शारीरिक बदल घडवणारा उपचार नाही, तर तो मानसिक आणि भावनिक पातळीवर सकारात्मक परिणाम घडवतो. नात्यातील जवळीकता वाढते, संवाद सुधारतो आणि स्वतःचा आत्मविश्वास पुन्हा परत मिळू लागतो. जर तुम्हालाही तुमचं लैंगिक आरोग्य सुधारायचं असेल, स्टॅमिना वाढवायचा असेल किंवा Erectile dysfunction सारख्या समस्यांना नैसर्गिक आणि सुरक्षित पद्धतीने दूर करायचं असेल तर डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक हा उत्तम पर्याय आहे. इथे अत्याधुनिक उपचार, वैयक्तिक मार्गदर्शन आणि पूर्ण गोपनीयतेसह सेवा दिली जाते. जर तुम्हाला पी शॉट्स किंवा पुरुषांच्या लैंगिक आरोग्याशी संबंधित कोणतेही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये जरूर विचारा. मी डॉक्टर मुंदडा यांच्या वतीने तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला तुमच्या समस्येबद्दल थेट डॉक्टरांशी बोलायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही आत्ताच तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता किंवा जवळच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकला भेट देऊ शकता. तुमची गोपनीयता आमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि प्रत्येक रुग्णाला व्यक्तिगत मार्गदर्शन देणं ही आमची बांधिलकी आहे. पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.